या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
साराप शिरोडकरवाडी इथं देवासाठी फुले काढत असताना साठ वर्षांचे गिरण मालक प्रताप वासुदेव कुडाळकर यांना विजेचा जबर शॉक लागला. त्यांचं जागीच निधन झालं. ही घटना शुक्रवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली आहे. चिपी विमानतळावरून माजी खासदार विनायक राऊत यांनी खासदार नारायण राणेंवर टीका केली आहे. सक्षम खासदार मिळाले नाहीत हे दुर्दैव असल्याचं ते म्हणाले. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य विभागातील चारशे चौतीस कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. यामध्ये तीनशे चौदा कार्यरत आणि एकशे वीस सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी ही माहिती पत्रकार परिषदेत दिली. आमदार दीपक केसरकर यांनी त्यांच्या दीड दिवसांच्या गणपती बाप्पाचं कुटुंबियांसमवेत पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जन केलं. शाडू मातीच्या मूर्तीचं विसर्जन नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक कुंडांमध्ये करण्यात आलं. सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथील माईचं घर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या घरवडकर राऊळ कुटुंबाचा गणेशोत्सव पंच्याऐंशीहून अधिक कुटुंब एकत्र येऊन साजरा करतात. यशराज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत दुर्बिणीद्वारे गर्भाशयाच्या ट्यूमरची गाठ काढण्याची पहिली यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली. ही शस्त्रक्रिया डॉक्टर राजेश नवांगुळ आणि त्यांच्या टीमकडून करण्यात आली आहे. गणेश विसर्जन मार्गावर आंबोली गुरववाडी येथील रस्ता कुंपण घालून बंद केल्यामुळे स्थानिकांमध्ये नाराजी पसरली आहे. यामुळे संतप्त झालेल्या मुळवंतवाडी वासियांनी रस्ता मोकळा करण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार दीपक केसरकर यांना निवेदन दिलंय. नाद इथं एका नेपाळी कामगारानं चारित्र्याच्या संशयावरून पत्नी सुनीता हिचा खून केल्याची घटना सव्वीस ऑगस्टला घडली होती. यातील संशयित आरोपी पती प्रेम बहादूर बिष्ट याला देवगड न्यायालयानं तीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवलं जाणार आहे. हे अभियान सतरा सप्टेंबर पासून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत होणार आहे. या कालावधीत ग्रामपंचायतींच्या कार्यक्षमतेचं मूल्यांकन करून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींना राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात येणार आहे. देवगड जामसंडे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या दहिबाव येथील पूरक नळ योजनेची पाईपलाईन ऐन गणेशोत्सवात फुटल्यानं देवगड आणि जामसंडे शहरांचा पाणी पुरवठा चार दिवस बंद होता. वेंगुर्ला भटवाडी येथील भाजप युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष प्रीतम सावंत यांनी आपल्या गणरायाला हापूस आंब्याचा नैवेद्य अर्पण केला. सावंत कुटुंबीय आंब्याचे व्यापारी म्हणून प्रसिद्ध आहेत. शिवाय हंगाम नसतानाही आंबे मिळाल्यानं चर्चेचा विषय ठरला.
कामानिमित्त परदेशी राहणाऱ्यांना दरवेळी गावी येता येत नाहीत. अशावेळी परदेशी राहणारे सिंधुदुर्ग गोव्यातील युवकांनी दुबई शारजाहमध्ये आपली रूढी परंपरा अबाधित राखण्यासाठी एकत्र येत गणेश चतुर्थी साजरी केली. गेल्या बारा वर्षांपासून ही परंपरा जपली जाते. आमदार दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून सावंतवाडीत सुरू करण्यात आलेल्या संगीत कारंजावर त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या खास लेजर शोच्या माध्यमातून बाप्पाच्या नावांची झलक गणेश भक्त अनुभवताय. सामाजिक कार्यकर्ते अजित सांगेलकर आणि त्यांच्या सौभाग्यवती यांनी आपल्या पाल्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी गणराज चरणी चक्क एक हजार दुर्वांची जुडी अर्पण केली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं कारवाई करत गोवंश वाहतूक करणाऱ्या तीन संशयितांना अटक केली आहे. यामध्ये एकूण एकोणीस जनावरांची सुटका करण्यात आली असून दोन वाहनं जप्त करण्यात आली आहेत. एका ऑनलाईन मॅट्रिमोनी वेबसाईटच्या माध्यमातून संगमेश्वरातील नितीन प्रकाश बांबाडे नामक तरुणाची तब्बल सहा लाख बासष्ट हजार सहाशे दहा रुपयांची फसवणूक झाली. लग्नाचा आमिष दाखवून एका महिलेनं ही फसवणूक केली असून या प्रकरणी संगमेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. गणेशोत्सवासाठी गुहागरमधून हिंगोलीला आपल्या गावी निघालेले जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक ज्ञानेश्वर चव्हाण आणि त्यांची पत्नी, दोन मुलं, सख्ख कुटुंब बेपत्ता असल्याचा प्रकार बुधवारी समोर आला. त्यानंतर गुरुवारी सकाळी त्यांचा शोध लागला. चव्हाण यांनी स्वतःच आपण गोंदवलेकर येथील मठात सुखरूप असल्याचं कळवलं. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील अलसुरे इथं दीड दिवसांच्या गणपती विसर्जनादरम्यान मोठी दुर्घटना घडली. मंगेश पाटील नावाचा युवक जगबुडी नदीच्या पाण्यात बुडाल्याची घटना घडली. केपे तालुक्यातील सडा पांडवसडा इथं विजेच्या धक्क्यानं दोन भावांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. प्राथमिक तपासानुसार राजेंद्र काशीनाथ गावकर आणि मोहनदास काशीनाथ गावकर यांना एका शेतजमिनीच्या विजेच्या कुंपणाशी संपर्क आल्यानं शॉक बसला असं स्पष्ट झालंय. गोव्यात शुक्रवारी सकाळी मुसळधार पावसाची नोंद झाली. पावसामुळे अनेक ठिकाणी झाडे पडून नुकसानीच्या घटना घडल्यात. राज्यातील विविध रस्त्यांवर पाणी साचलं होतं. गोव्यातील अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना खासगी कोचिंग अथवा ट्युशनसाठी वार्षिक सरासरी नऊ हजार नऊशे सहा रुपये खर्च येतो. खासगी कोचिंगसाठी खर्च करण्याबाबत गोवा देशात सातव्या स्थानी आहे. केंद्र सरकारनं जारी केलेल्या अहवालातून ही माहिती समोर आली आहे. गोव्यातील कोरगावमध्ये राहणारे पत्रकार मकबूल माळगीमणी हे मुस्लिम धर्मातील असूनही गेली सात वर्ष गणेश चतुर्थीला घरामध्ये गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून चतुर्थी साजरी करतात. त्यांनी नवा आदर्श निर्माण केलाय.
वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चाच्या विरोधात पोलीस महासंचालकांकडे तक्रार दाखल केली आहे. या आंदोलनात कोर्टाच्या विरोधात जाऊन रास्ता रोको केला जातोय असा आरोप करण्यात आला. गोकुळ दूध संघाकडून गणेशोत्सवात दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट दिलंय. म्हैस आणि गाईच्या दूध खरेदी दरामध्ये गोकुळनं प्रति लिटर एक रुपयांची वाढ केली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी नुकताच नारीचा अहवाल जारी केलाय. यातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. अहवालानुसार देशाच्या शहरी भागातील चाळीस टक्के महिलांना असुरक्षितता वाटते.